काय तुमचं पण ना अवघड आहे.
आज चाललं की आयला पण अं, तू काही म्हण बरं का, लग्न आज लय भारी झालं बरं का, काही म्हण विषय देऊ.
काय लग्न तर भारीच झालंय, पण तुमची नजर काही माझ्यावर दिसत नव्हती, इकडे तिकडेच फिरत होती.
अरे वि-
मला पहिले उतरा खाली, मला विचारायचंच आहे तुम्हाला खरं, तुमची नजर कुठे होती? हा
नजर कुठं असेल तेव्हा आता एवढ्या.
म्हणजे एक मिनिट, लग्नामध्ये मी ना पाहिलं तुम्ही माझ्याकडे बघायचं सोडून सगळे पोरींकडे काय बघत होता हो?
तुला एक माहिती का, गाडी एकदा जुनी झाली ना नवीन गाडी बघावं लागते कधी बी.
काय
क- आता ही बदाडी ही गोदाडी गाडी झाली, तू म्हणत नाही का सारखी नवीन गाडी घ्या नवीन गाडी घ्या.
म्हणजे?
माझा विचार माझ्या मनात विचार येत नसेल का ह्याच्या आईला एखादी नवीन गाडी बघावा.
हा तुम्हाला म्हणायचं काय हा? हा
अरे तू दोन दोन मिनिटं ऐकायला तयार नाही का तेव्हा?
ऐका ना, तुम्हाला असं म्हणायचं का मी जुनी झाले, माझ्या जागेवर नवीन आणायची कोणीतरी?
अरे नाही लागा तो मला सांग, मी उन्हीकडे बघायला काय पाप जाणार आहे का? का पाप लागणार आहे मला तेव्हा त्याचं काय तेव्हा?
अहो पण तिचं लग्न झालंय ना, मग तुम्ही कशाला तिच्याकडे बघता?
आता चा एखादी गोष्ट जर चांगली दिसली तर बघणं गरजेचं आहे ना. हा
वा खरंच असा नवरा ना मला खरंच नको होता, पण भेटला आता पदरात.
अ- अगं तुला नाही सोडून जाणार बाई मी, नको टेन्शन घेऊ.
तो विषय नाहीच आहे.
मग
पहिली गोष्ट म्हणजे मला हे म्हणायचंय, मी असा दुसऱ्या कोणत्या पोरीकडे बघितलं तुम्हाला चालणार आहे का?
पोरींकडे बघ ना, बिंदाच बघत जा पोरींकडे, पोरांकडे नाही बघायचं फक्त.
म्हणजे मी पोरांकडे बघितलं तुम्हाला चालणार आहे का?
तुला नीट सांगतोय जरा ग बस, काय बोलते कळते मला बिंडोक?
बिंडो काही नको करू, माझ्या डोक्यात ना.
हा नवऱ्याला बिंडोक म्हणते का? आखलीचा भाग आहे का तुला काय? हा होय
तुम्ही काय वेडे वेडे झाले की काय? येऊन जाऊन नुसतं माझ्या अंगावर येत असतं काही झालं की.
लय होतं बरं तुझं आता.
हे बघा तुम्ही जर असेच वागत राहिले ना, मी माझ्या बापाला नाव सांगत तुमचं.
जा आता सांग, पळ निघ. असं काय पण तोंडाचं.
अ, तुम्हाला काय मी काय खेळवणं वाटते का? धरलं नुसतं असं फेकलं मला डायरेक्ट.
हा जा तुझ्या बापाकडे जाणार आहे ना, मग रस्ता तसाच काना काना मागे तसंच निघायचं डायरेक्ट बापाच्या घरी. तर माया बरी यायचं नाही, जसं जग मारायचं तशी मारायची.
अहो अहो ऐका ना, एवढ्या जंगलात कुठं मला सोडून जाता?
काय
मी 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 मला ऐक, अहो बसून द्या ना मला.
काय पळ तिकडे तपलं तू. नाही ना तू माझ्या अकल गाडी अजिबात माझ्या मागे यायचं नाही तू.
असं काय अहो बसून द्या ना.
काय नाही जग मार तशीच आता.
काय बाई बिंडो कुठला नवरा माझ्याच पदरात पडायचा होता हा. काय करू आता मी? काय माझं जाऊन द्या, गाडीला काय झालं?
काय झालं वहिनी, रडताय का?
आवाज एवढा आवाज का करते?
अहो त्याचा हरणा नवीन टाकलाय.
हा का?
तुम्ही का रडताय, काय झालं?
अहो तुमचा मित्र मला गेला सोडून तो.
सोमा?
हा मग
अहो काय सांगू तुम्हाला वहिनी, तुमचा नवरा तो सोमा इतका दलिंदर आहे, मला वाटलंच होतं असं काहीतरी होईल. काय झालं
अहो थोडं का होईना मी लग्नामध्ये माझ्याकडे लक्ष द्यायच्या ऐवजी.
बरं ऐका की साईडला सरा जरा, सांगतो तुम्हाला मी समजून, उन्हात नको या.
हा चालेल.
काय झालं वहिनी? अहो रडू नका ना तुम्ही, सांगा ना मला काय झालं.
अहो भाऊजी काय सांगू तुम्हाला, आम्ही लग्नात गेलो बरं का, आणि तिथं माझ्याकडे बघायचं सोडून दुसऱ्या पोरींकडे बघत बसल्या, मग मला त्रास नाही होणार का?
हा. अहो काय सांगू तुम्हाला वहिनी, लग्नाच्या आधी दोन लग्न झालेल्या दोन लेकरांच्या आयांबर त्याची लफडी होती. आता उगा ते मी मॅटर मी ठेवल्या तर तुम्ही नका टेन्शन घे तू घेऊ, त्याचं तसलंच आहे, कशाला त्याच्यावर तसल्यावरून भांडायचं.
हो गो बाई. अहो मग त्याच्यावर मी भांडले नाही का रस्त्यामध्ये इथंच, आणि मग त्यांनी माझ्यावर हाणलं, मला मला उ- हात उगारला ते केलं.
नवरा बायको तेवढं तेवढं होत असतं.
अहो पण एवढं पण नाही व्हायला पाहिजे, प्रत्येक वेळेस दरवेळेस हाणतात ते काही छोट्या छोट्या कारणावरून.
मग तसं तुम्हाला वाटतं का तुमच्या नवऱ्याचं तुमच्यावरचं प्रेम कमी झालंय?
हम्म. म्हणजे पहिले कसं एकदम गोड गोड वागायचे, खूप सगळ्या गोष्टी विचारायचे, काय खाल्लं काय पिल्लं, आता तसं काहीच होत नाही हो.
तुम्ही नका त्रास करून घेत जाऊ, जाऊन त्यात झालं झालं प्रेम कमी. मी आहे का आता लक्ष द्यायला?
हा तुम्ही तर आहेच हो. तुम्ही बघा ना, म्हणजे तुमच्या बायकोकडे कसं लक्ष देता तुम्ही सगळ्या गोष्टी.
बायकोचं कशाला नाव काढता? आता काय करा तुम्ही, आता लग्न झालं ही शेवटपर्यंत निभावं तर लागेनच. कधी नवऱ्याने रात्र रात्रीचं येड्यानं केलं तर मला तुम्ही फोन करीत जा, मी येत जाईन.
हम्म.
नवऱ्याला समजून सांगाय हो.
हा हा.
हा, मग ते टेन्शन ना घेत जाऊ. आता मी आहे त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, रडू नका.
हो भाऊजी तुम्ही आहेच आता.
अहो मी आहेच, मी आहेच, मी पहिल्यापासूनच होतो, पण तुम्हीच माझ्याकडे लक्ष दिलं नाही.
हम्म खरंच त्यावेळेस जर मी तुमच्याशी लग्न केलं असतं तर आज ही वेळ आली नसती.
आता लग्न जरी नसलं झालं तरी अजून वेळ गेली नाही, अजून का बाकीचे म्हणजे समजतं ना मी काय म्हणतोय.
समजतंय मला सगळं.
नका टेन्शन घेऊ, नवऱ्याचं काय एवढं तेवढं होत असतं, बाकीचं मग आपण बघू. हम्म चला मग सोडतो घरी त्याला, फक्त नवरा पुरता नवरा ठेवा, बाकीचं आपण करू ऍडजस्ट.
हम्म. ठीक आहे, आता जर तुमची साथ असेल मला तर काहीच प्रॉब्लेम नाही.
हा माझी तर आहेच.
<laughs> चला.
चला मग.